हा, पत्ता लिहून घे पत्ता. ॲडव्होकेट माने गुरुजी, हॉटेल कॅपिटलच्या मागं, सांगलीमध्ये. आणि गेलीस का नाही, व्हिडिओ कॉल कर. हां, अगं लग्न होऊ दे नाही होऊ दे, पहिला पत्रिका तर दाखवून घे. काय म्हणतात बघा गुरुजी.
चांगले म्हटलं तर आणि संसार केला म्हणजे बालपणात जाणार आहे.
नाही म्हणजे हा जरा तापट आहे स्वभावाने.
तो किती बी तापट असू दे, हिनं डोळं वाटली की हागायचाच बंद होईल. दोन महिन्यांनी एकदा हागायला जाईल. कितीही जरी नवरा कडक असला टॉमी म्हणजे की गपच बसते, असं पळत येते असं का पोरगी देवगणाची आहे, तिच्या हातून कधी पाप कर्म होत नाही.
हा. हम्म. हा.
कासुट्याने पोरगी पक्की.
बर.
दिला कासुटा नाही, दिला कासुटा काढला का नाही, बोंबलाला काढला. चावटातली आहे का, लाईन मारते का, घाणेरडी आहे का, परपुरुषाशी शारीरिक संबंध आले का, हा भाग आला.
हा हा. हम्म हम्म. हा.
पण त्या टाईपची पोरगी नाही.
बरोबर.
कासुट्यानं पक्की आहे म्हणजे जातीवंत अवलादीची आहे, अस्सल अवलाद म्हणते त्याला.
हम्म हम्म. बरोबर.
समजलं? बाकी काळजी करायची गरज नाही. नवरा जरी चुकला तरी समजून घेणारी ही पोरगी आहे.
हम्म.
असू दे म्हणणार नवरा किती केलं, नवऱ्याची माप कोण काढणार, पण पोरगी समंजस आहे आणि समजूतदार आहे.
बर.
तुला बोलवून सांगेल, आती स्वयंपाक केलाय, जेवायला या. हा, मला तबक नाही म्हटलं तर मग ते तुझ्या अंगात नसते आहे. जेवायला बोलणं तर आपण प्रेमानं जायचं.
बरोबर.
पोरगी चांगली आहे आणि पत्रिका जमते, डोळे झाकून काय.
हम्म.